राज्यातील नव्हे तर देशातील ओबीसी नेते सन्मान्य छगनरावजी भुजबळ साहेब यांनी आज मुंबई येथे मंत्रिपदी शपथ घेतली त्या शपथविधीबद्दल आज महाराष्ट्र माळे समाज महासंघ जळगाव जिल्हा अखिल भारतीय महात्मा समता परिषद रावेरी बाग तसेच माळे समाज वरंगाव शुभा मित्रमंडळ वरंगाव या सर्वांच्या वतीने आज कांजौक येथे आज फटक्याच्या आतिषबाजीमध्ये जल्लोष करण्यात आला आणि भुजबळ साहेबांना मंत्रिपद हे मागे द्या द्यायचं होतं परंतु काही त्यांना दिलं गेलं नाही आणि आज पुन्हा या राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये सन्माननीय भुजबळ साहेब यांची वर्णी लागली त्या वर्णी लागल्याबद्दल संपूर्ण माळे समाज संपूर्ण महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील तमाम माळे समाज अखिल भारतीय महात्मा जनता पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या मनामध्ये खूप उत्साहाचं वातावरण आहे आणि त्यांना जे मनामध्ये इच्छा होती ते आज अखिल पूर्ण झाले सन्माननीय हे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री शिंदे शिंदेसाहेब तसेच दादा पवार या सर्वांचा देखील सत्तापर्धीच्या वतीने आणि तमाम माझ्या समाजाच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतो जे जोती। जे